नमस्कार, आरतीज किचनमध्ये मी आरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण निरफणसाच्या दोन भन्नाट अशा रेसिपी पाहणार आहोत, ज्या करायला एकदम सोप्या आहेत, पटकन होतात. निरफणस म्हणजे विलायती फणस, हा सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येतोय. हा आपल्याला कापून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याची जी सालं आहेत ना बाहेरची, हा फणसाचाच एक प्रकार आहे, त्याची बाहेरची सालं आणि हा वरचा देठ काढून टाकायचा आहे. थोडासा डिंक पण असतो ह्याला, जो तेल लावला की निघून जातो. सगळी सालं काढून टाकायची आणि हा मधला जो भाग आहे तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे कापं बनवून घ्यायची आहेत आपल्याला. ही मी मीडियम आकाराची कापं बनवून घेतलेली आहेत. अशा प्रकारे सगळा फणस मी कापून घेणार आहे. आणि आता मी भज्यांसाठीचा निरफणस कापते आहे. ह्याची कापं जरा थोडी छोटी करायची, तुम्ही हवा तसा ह्याचा आकार बनवू शकता. मी कापांसाठी मोठा ठेवला आहे आकार आणि भज्यांसाठी आकार जरा छोटा केला आहे. ह्याची मी भजी बनवणार आहे आणि त्याची कापं बनवणार आहे. एका भांड्यामध्ये कापांचा निरफणस काढून घेते मी. त्याला आपण मीठ लावून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे मीठ घातले कारण खूप मोठा होता निरफणस. आणि ढवळून हा बाजूला ठेवून देऊया. कमीत कमी 10 ते 15 मिनटं ह्याला मीठ लागलं पाहिजे नीट. आता मी भज्यांचा जो निरफणस आहे ना, कापं बनवली आहेत, त्याला पण मीठ लावते. ह्याला थोडं कमी मीठ लावून घ्यायचं आहे कारण आपण बेसनमध्ये पण मीठ घालणार आहोत. हा नीट ढवळून हा पण बाजूला ठेवायचा आहे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये मी 5 चमचे बेसन घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात भजी. आतमध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं, लाल मिरची पावडर, थोडासा ओवा आणि कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी ते हळद घालायची आहे आणि सगळं मिक्स करून आतमध्ये पाणी घालून आपल्याला भज्यांचं बॅटर बनवायचं आहे. पाणी जास्त पण घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि ढवळत राहायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ तयार होऊन येईल आपलं.
अशा प्रकारे पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पण पातळ बनवायचं नाही, जास्त जाडसर बनवायचे नाही. हे भज्यांचं पीठ बनवून आपण बाजूला ठेवणार आहोत. आता मी कापं बनवायला घेणार आहे पहिल्यांदा. पुन्हा एकदा कापं ढवळून घ्यायची आहेत आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर घालणार आहे. हा थोडासा गोडसर असतो त्यामुळे मिरची पावडरचा जास्त वापर केलेला आहे मी. आतमध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आता हे हातानेच फासून घ्यायचं आहे, हलवायचं नाही आहे कारण मिरची पावडर बाहेर उडू शकते.
आता आपण ढवळून घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत कापं सगळी. कापांना मिरची पावडर आणि हळद लावून घेणार आहोत. आणि आता कापं करायला घेऊया आपण. इथे मी एक तवा घेतला आहे, तव्यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि कापांना लावायला बारीक रवा घेतला आहे, एकदम लाडू रवा असतो ना तो घेतलेला आहे. कापांना छानपैकी लावून घ्यायचा रवा आणि तेलावर व्यवस्थित मांडून घ्यायची. ही कापं मी बारीक गॅसवरच बनवणार आहे, म्हणजे छान खरपूस अशी होतात. वर 1 चमचा तेल घातलंय आणि झाकून ठेवणार आहे. ही थोड्या वेळानंतर खालची बाजू भाजलेली आहे आणि आपल्याला ही दुसऱ्या बाजूने भाजायची आहेत. आता वर आपण झाकण ठेवणार नाही आहोत, नुसतीच भाजून घ्यायची कापं दुसऱ्या बाजूने. तुम्ही पाहू शकता एका बाजूने किती छानसर भाजलेली आहेत आपली कापं. दोन्ही बाजूनी आपली कापं भाजून झालेली आहेत. आता मी ती काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपली कमी तेलातली कापं भाजून तयार झालेली आहेत. आता मी एक दुसरा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडं तेल घातलं, एक डाऊलभर तेल घातलेलं आहे वर. तेल तापल्यानंतर आतमध्ये आपल्याला रवा लावूनच कापं सोडायची आहेत. ही पटापट बनवून होतात, जरा जास्त तेल लागतं पण ही पटकन होतात. मी दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही कापं बनवू शकता. डीप फ्राय केली की कुरकुरीत होतात एकदम कापं. आपली ही पण कापं बनवून तयार झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेली आहेत कापं बनवून.
आता मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि इथे मी निरफणसाची भजी आपल्याला बेसनमध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायची आहेत आणि मीडियम गॅसवरही भाजायची आहेत. तेल व्यवस्थित तापलेलं हवं आणि अशा प्रकारे सगळी सोडून घ्यायची आहेत आतमध्ये आणि ढवळत राहायचं. ती छानपैकी भाजली पाहिजेत. आता आपली निरफणसाची भजी बनवून तयार झालेली आहेत. निरफणसाला विलायती फणस किंवा ब्रेडफ्रूट पण म्हणतात. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येतोय. निरफणस हा खूपच पौष्टिक असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशी भजी आणि कापं आज आपण बनवलेली आहेत. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि माझी तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.